मंगलमय क्षणी धम्माची गाणी, मंगलमय क्षणी धम्माची गाणी पडावी सर्वांच्या कानी हो. गेली सांगून बुद्धाची वाणी, गेली सांगून बुद्धाची वाणी.
गेली सांगून बुद्धाची वाणी, गेली सांगून बुद्धाची वाणी.
तुमचा वाढदिवस खास आहे, कारण तुम्ही आमचे प्रेरणास्थान आहात. या सुखी आणि समृद्ध परिवाराचा तुम्हीच तर खरा मान आहात. साप्ताहिक अधिकारनामाचे बाळापूर शहर प्रतिनिधी आदरणीय राम डोंगरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश किरतकार, मुख्य संपादक, साप्ताहिक AdhikarNama, तसेच समस्त साप्ताहिक AdhikarNama परिवार, महाराष्ट्र राज्य.
तो डंका. क्षणभंगुर या जीवनी कशाला, क्षणभंगुर या जीवनी कशाला, अभिमान तो मानी हो. गेली सांगून बुद्धाची वाणी, गेली सांगून बुद्धाची.